महानगरचा धगधगता इतिहास, महानगरचा संघर्षमय प्रवास, महानगर नावाचा जो काही असणारा वटवृक्ष आहे, या वटवृक्षाच्या छत्रछायेखाली आज हजारो जनसामान्यांच्या मुलांना, शेतकऱ्यांच्या मुलांना, ग्रामीण भागातल्या तरुणाईला, खरं तर ग्रामीण भागातल्या हजारो मुलांना परमनंट जॉब मिळण्याचं कारण म्हणजे सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेब आणि सुमनताई शेळके हेच आहेत. सुमनताई महानगरच्या आधारवड कशा बनल्या? सुमनताईंचं महानगरसाठी नेमकी काय कार्य आहे? सुमनताईंनी महानगर बँक कशी वाढवली? सुमनताईंचा आणि महानगरचा असणारा जो काही संघर्षमय प्रवास आहे किंवा सुमनताई शेळके आणि महानगर बँक हे जे काही समीकरण जोडलेलं आहे, ते समीकरण नेमकी कसं जोडलं गेलं? गुलाबराव शेळके साहेबांच्या खांद्याला खांदा लावून महानगरसाठी काम करणं आणि महानगर एका वरच्या लेवलला पोचवणं. अनेक वेळा सुमनताई पडद्याच्या पाठीमागेही दिसायच्या, अनेक वेळा सुमनताई पडद्यावरतीही दिसायच्या. तो त्यांचा धगधगता इतिहास मी तुमच्यासमोर मांडतोय. सुमनताई शेळके यांचा जन्म 1950च्या दशकात एका सामान्य शेतकरी कुटुंबात झाला. लहानपणापासून हुशार असलेल्या सुमनताईंनी हालाकीच्या परिस्थितीत शिक्षण घेतले. लहानपणापासून त्यांना सामाजिक कार्याची आवड होती. तीच सामाजिक कार्याची आवड पुढे तेवत ठेवण्याचं काम सुमनताईंनी केलं. 1973ला गुलाबराव शेळके साहेबांनी GS महानगर नावाची सहकारी बँक स्थापन केली. एका ग्रामीण भागापासून सुरू झालेला महानगरचा संघर्षमय प्रवास 2025मध्ये 150पेक्षा जास्त शाखांमध्ये विभागला गेला. ही छोटी गोष्ट नाही आहे. सहकारातला खूप मोठा वटवृक्ष म्हणून GS महानगर का संपूर्ण देशभर पाहिलं जातं. गुलाबरावांनी स्थापन केलेली GS महानगरला मोठं करण्याचं काम सुमनताईंनी केलं, हे आपल्याला विसरून बिलकुलही चालणार नाही. त्याचं कारण असं आहे की अनेक वेळा सुमनताई पडद्याच्या पाठीमागं काम करायच्या, अनेक वेळा सुमनताई पडद्यासमोर येऊनही काम करायच्या. महानगर म्हणजे आपलं लेकरू असं त्या म्हणायच्या. त्याला लहानाचं मोठं केलं. फक्त महाराष्ट्र नाही तर देशभर महानगरचा विस्तार गुलाबराव शेळके साहेब आणि सुमनताई या जोडप्यानं केला. ग्रामीण भागातल्या हजारो तरुणांना हक्काचा परमनंट जॉब या महानगरच्या माध्यमातून शेळके परिवारानं दिला. परंतु 2016 साल उजाडलं आणि शेळके कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळला. महानगर परिवारावरती दुःखाचा डोंगर कोसळला. महानगरचा आधारवड सॉलिसिटर गुलाबराव शेळके साहेबांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं दुःखद निधन झालं. त्यानंतर महानगरची संपूर्ण धुरा उदयदादा शेळके यांच्या खांद्यावरती आली. उदयदादांच्या पाठीमागं उभ्या होत्या खंबीरपणे ते त्यांच्या मातोश्री आणि या सर्व गोष्टी सुरळीत चालू होत्या. महानगरच्या शाखांचा विस्तार होत होता. तोच शेळके कुटुंबाला दुसरा मोठा आघात सहन करावा लागला. शेळके कुटुंबावरती पुन्हा एकदा दुःखाचा डोंगर कोसळला. उदयदादा शेळके यांचं निधन झालं. उदयदादांचं निधन ही पोकळी कधी न भरून निघणारी होती. त्याचं कारण अगदी तसं आहे. उदयदादा एक उच्च शिक्षित तरुण, शांत, संयमी, एक अभ्यासू व्यक्तिमत्व होते. त्यांच्या निधनानंतर GS महानगर बँकेचे काय होणार, कोण होणार महानगर बँकेचा अध्यक्ष, की महानगर बंद पडणार, अशा अनेक चर्चा लोकांमध्ये, समाज माध्यमांमध्ये चालू होत्या. परंतु लोकांना माहीत नव्हतं की या महानगरचा संघर्ष, या महानगरला संघर्षाच्या काळात मोठं करण्याचं काम ज्या माऊलींनी केलं त्या म्हणजे सुमनताई शेळके. गुलाबराव शेळके साहेबांनी सुमनताईंना चार भिंतीच्या आतमध्ये कधीच ठेवलं नाही. स्त्री ही चार भिंतीच्या आत नाही राहिली पाहिजे हा गुलाबराव शेळके साहेबांचा निर्धार होता आणि म्हणून स्वतःच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याची संधी गुलाबराव शेळके साहेबांनी सुमनताईंना दिली. ज्यांनी महानगर बँक मोठी करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले त्या सुमनताई शेळके समोर आल्या आणि म्हणाल्या, शेवटच्या श्वासापर्यंत मी महानगर बँकेला मोठं करत राहील. हा निर्धार करून सुमनताई महानगरच्या अध्यक्ष झाल्या. गुलाबराव शेळके साहेब, उदयदादा शेळके साहेब यांच्या निधनानंतर सुमनताईंवरती खूप मोठी जबाबदारी आली, परंतु तेवढ्याच ताकदीनं त्यांनी ती लिलया पेरली. त्यांच्या कार्यकाळामध्ये अनेक शाखा वाढवल्या गेल्या. महानगर नावाचा वटवृक्ष आणि त्या वटवृक्षाला खतपाणी घालून मोठं करण्याचं काम हे सुमनताईंनी केलं. मी तुम्हाला याच्या अगोदरही बोललोय की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे गुलाबराव शेळके साहेबांना मानणारा जो काही मोठा वर्ग आहे तो सुमनताई शेळके यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि त्यांनी खंबीरपणे सुमनताईंना आधार दिला पाहिजे, त्यांच्या पाठीशी मतदान रूपी उभं राहिलं पाहिजे.